आता सध्या आषाढी एकादशीचे उपवास असतील, त्यानंतर श्रावण महिन्यातले उपवास असणार आहे, तर आपल्याला नेहमी तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा आलेला असतो. अशा वेळेला मी तुमच्यासाठी इथे आणलेली आहे आलू टिक्की चाटची रेसिपी. एकदम चटपटीत तयार होते. आलू टिक्की तर बघणार आहोतच, पण त्यासोबतच उपवासाची हिरवी चटणी कशी करायची हे सुद्धा दाखवलेले आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटले ना, तर चला मग आपण याची रेसिपी पाहायला घेऊयात. पहिल्यांदा आपण उपवासाची हिरवी चटणीच तयार करायला घेऊ. आता काही लोकांकडे कोथिंबीर ही उपवासाला सुद्धा खाल्ली जाते. साहित्य खात नसेल तर तुम्ही स्किप करून बाकीचे साहित्य घेऊ शकता. आता इथे मी 1 कप कोथिंबीर घेऊन त्यामध्ये 2 चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. काही आलं खिसून घेऊन त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या, अर्ध्या लिंबाचा रस, 2 ते 3 चमचे घट्ट दही घेतलंय. त्यासोबतच इथे मी मीठ घालतीये आणि सेंधव मीठ तुम्ही वापरू शकता. तर पाणी न घालता आपण हे वाटून घेतलेलं आहे. तर लिंबाच्या रसामुळे बघा चटणी किती हिरवीगार राहिली आहे. तर आता आपण ही फ्रीजमध्ये थंड करत ठेवूयात. चाट बनवायचं असेल ना तर त्यामध्ये दही सुद्धा खूप इम्पॉर्टंट असते. तर इथे मी अर्धी वाटी फेटलेलं दही घेऊन त्यामध्ये थोडंसं मीठ घातलंय आणि 1 चमचा साखर घातलेली आहे. तर असं हे गोड दही तयार झालेलं आहे जे टिक्की चाट सोबत सर्व करतातच. आता टिक्की तयार करेपर्यंत हे दही सुद्धा आपण फ्रीजमध्ये थंड करत ठेवणार आहोत. टिक्कीसाठी बघा मी इथे 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. ते असे मॅश करून घ्यायचे, किसून घ्यायचे नाहीत. किसून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी जास्त उतरते, त्यामुळे मॅश करून घ्यायचे. अर्धा चमचा जिरे, त्यासोबतच 2 हिरव्या मिरच्यांबरोबर मी थोडंसं आलं कुटून घेतलेलं होतं, त्याची ही पेस्ट आहे. अर्धा चमचा लाल मिरची पूड आणि अर्धा चमचा मी इथे घालतेय भाजलेल्या जिऱ्याची पूड. बऱ्याच ठिकाणी आमचूर पावडर सुद्धा खाल्ली जाते, तर ती सुद्धा तुम्ही इथे अर्धा चमचा घालू शकता. चांगला आंबट आणि चटपटीतपणा याला येणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा घातलेला आहे लिंबाचा रस, 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट सुद्धा घालणार आहोत. तसेच यामध्ये आपण चवीपुरतं सैंधव मीठ घालून बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालणार आहोत. यामधील काही साहित्य तुम्ही जर उपवासाला खात नसाल तर ते स्किप करा. आणि आता हे सगळं साहित्य ना मी हाताने चांगलं मिक्स करून घेतेय पहिल्यांदा, आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये राजगिऱ्याचं पीठ घालायचं आहे, कारण आपल्याला बाइंडिंग हवं आहे. बाइंडिंगसाठी तुम्ही इथे राजगिऱ्याचं पीठ तसेच साबुदाण्याचं पीठ असेल किंवा वरीच्या तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. तसेच शिंगाड्याचं पीठ असतं ते सुद्धा घेऊ शकता. तर इथे मी पहिल्यांदा 2 चमचे घातल्यानंतर मिक्स करून बघितले, परत मला 2 चमचे पीठ लागलेलं आहे.
बाइंडिंग येईपर्यंत आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे. मी इथे टोटल 4 चमचे पीठ वापरलेलं होतं. आता याच्या टिक्की करायला घेऊया. तर हाताला तेल किंवा तूप लावा आणि अशा पद्धतीने गोल आकाराच्या छोट्या टिक्की तयार करून घ्यायच्या. अशा आकाराने छोट्या ठेवल्या ना की आपल्याला त्या फ्राय करताना सुद्धा अगदी सोपे जाते आणि लगेचच फ्राय होतात. आता या सगळ्या टिक्कीना मी पॅनवरती शॅलो फ्राय करून घेणार आहे. शॅलो फ्राय करण्यासाठी मी इथे तेलाचा वापर करते. उपवासाला जर तुम्ही तेल वापरत नसाल तर साजूक तुपाचा वापर करा. मी इथे शॅलो फ्राय करते, तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता. आता खालची बाजू जी आहे ती चांगली 2 मिनिटं फ्राय करून झाली की आपण हे पलटवून घ्यायचं आहे आणि क्रिस्पी होईपर्यंत आणि याच्यावरती चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करत राहायचं आहे. मध्यम आचेवरती तुम्ही हे फ्राय करू शकता. टिक्कीला छान असं कोटिंग आलेलं आहे आणि कलर सुद्धा अगदी गोल्डन ब्राऊन आलेला आहे. त्याच कलरवरती आपल्याला सगळ्या टिक्की फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर याची चाट बनवायचं नसेल तर तुम्ही हे असे नुसते ग्रीन चटणी सोबतही खाऊ शकता, खूप मस्त लागतात. कारण यामध्ये जे स्टफिंग आहे ना ते एकतर चटपटीत आणि खूप चांगलं झालेलं आहे. शिवाय कोटिंग सुद्धा अगदी क्रिस्पी होतं, तर त्यामुळे तुम्ही असे नुसतेही खाऊ शकता. आणि जर तुम्हाला यापेक्षा काही वेगळं ट्राय करायचं असेल ना तर तुम्ही याचे चाट बनवून घ्या. तर चाटसाठी बघा मी इथे पहिल्यांदा प्लेटमध्ये टिक्की घेतलेल्या आहेत. त्यावरती आपण हे जे गोड दही थंड करत ठेवलेलं होतं ते घालायचं आहे. त्यानंतर ही जी आपण हिरवी चटणी तयार करून ठेवलेली ती घातलेली आहे. चिंच गूळ किंवा चिंच खजुराची जी चटणी बाजारात मिळते ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, जी उपवासाला चालते. त्यानंतर आपण यावरून लाल मिरची पूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड भुरभुरणार आहोत. यावरती थोडंसं सेंधव मीठ स्प्रिंकल करून बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालू शकता. तर चाट कंप्लीट करण्यासाठी यावरती काही डाळिंबाचे दाणे सुद्धा घालणार आहोत. अगदी 2-3 टिक्कीमध्येच आपलं पोट भरून जातं आणि ही टिक्की ना मी तुम्हाला सांगते खूप खूप टेस्टी बनते. हे चाट तुम्ही एकदा बनवून खाल्लं ना तुम्ही याची चव अजिबात विसरणार नाही. तुम्हाला वाटणारही नाही की आपण ही उपवासाची आलू टिक्की चाट खातोय. तर नक्की करून बघा ही रेसिपी. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.